नमस्कार, मी प्रतीक्षा, Awaaz India मराठीच्या आपली बातमी आपला आवाज या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडींवर. मुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस हे आज मुंबईतील स्टील महाकुंभात पोहोचले होते. यावेळी त्यांनी म्हटलं की मुंबईत स्टील महाकुंभ संपन्न झाला. स्टील उत्पन्नामध्ये महाराष्ट्र हा चौथ्या नंबरवर आहे, पण मला विश्वास आहे की पुढच्या 8 वर्षात महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर असेल. तसेच गोपीचंद पडळकर यांनी जे विधान केलंय ते योग्य नाही. कोणाच्याही वडिलांबद्दल किंवा परिवाराबद्दल विधान करणं योग्य नाही. या संदर्भात गोपीचंद पडळकर यांच्याशी मी बोललेलो आहे, त्यांनाही मी सांगितलंय असं फडणवीस यांनी यावेळी म्हटलंय. तसेच मला शरद पवारांचा फोन आला होता, मीही त्यांना सांगितलं अशा प्रकारच्या विधानाचं आम्हीही कधीच समर्थन करणार नाही. गोपीचंद पडळकरांना देवेंद्र फडणवीसांकडून सक्तीची सूचना देण्यात आली आहे. गोपीचंद पडळकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस यांचा फोन आल्याची माहिती दिली. तसेच त्यांनी मला अशी वक्तव्य करू नका अशी सक्तीची सूचना मला मुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस यांनी दिली आहे. मला मुख्यमंत्र्यांनी ज्या सूचना दिल्यात त्यांचं मी यापुढे पालन करणार असं गोपीचंद पडळकर यांनी यावेळी म्हटलंय. ठाणे हे शिवसेनेचं आहे, बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे यांचं आहे, ते शिंदे गटाच्या मालकीचं नाही. आनंद दिघे यांच्याबद्दल केलेल्या विधानामुळे ज्यांना त्रास झाला ते सर्व शिवसेनेतून बाहेर पडलेले गद्दार आहेत आणि त्यांना दिघेंचं नाव घेण्याचा अधिकार नाही असं संजयराऊत यांनी म्हटलंय. तर त्यांनी सांगितलंय की आनंद दिघेंनी कधीही शिवसेना बिल्डरांना किंवा राजकीय व्यापाऱ्यांना विकली नाहीये, ते मातोश्रीशी नेहमी निष्ठावंत राहिलेत. आनंद आश्रमाची प्रॉपर्टी जी दिघे साहेबांच्या काळात एक ट्रस्ट होती ती आता कोणीतरी धमक्या देऊन स्वतःच्या नावावर करून घेतली.
हे कोण आहेत? हे सगळे गद्दार आहेत. हे सगळे एक नंबरचे शिवसेनेतून बाहेर पडलेले गद्दार आहेत. गद्दारांनी निष्ठावंत, देशभक्त आणि महाराष्ट्र धर्माचं पालन करणाऱ्या धर्मवीर आनंद दिघे यांचं नाव घ्यायचं त्यांना अधिकार नाही. बाकी सोडूनच द्या.
आगामी महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी अंबरनाथ इथल्या मेळाव्याला उपस्थित राहून कार्यकर्त्यांना आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मतदार यादीवर लक्ष केंद्रित करण्याचे निर्देश दिलेत. राज ठाकरे यांनी विधानसभेतील निवडणुकांमध्ये मोठ्या प्रमाणावर मतचोरी झाल्याचा आरोप करत अशा प्रकारांना आळा बसावा यासाठी सर्वांनी सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. तसंच यापुढे हे प्रकार रोखण्यासाठी आपण मतदार याद्यांवर काम केलं पाहिजे. प्रत्येक कार्यकर्त्याला आपापल्या प्रभागातील मतदार याद्या तपासा, त्यात असलेल्या त्रुटी दूर करा आणि कोणताही संशयास्पद प्रकार आढळल्यास त्याची नोंद घ्या असं स्पष्ट आदेश दिलेत.
मराठा आरक्षणाच्या GR वरून गेल्या काही दिवसांपासून सामाजिक आणि राजकीय वातावरण तापलेलं आहे. या पार्श्वभूमीवर मराठा आरक्षणासाठी लढा देणारे नेते मनोज जरांगे पाटील आणि ओबीसी नेते छगन भुजबळ यांच्यात जोरदार शाब्दिक चकमक झाली आहे. या संदर्भात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की लोकशाहीत प्रत्येकाला आपली भूमिका मांडण्याचा अधिकार आहे. प्रत्येक जण आपल्या व्यासपीठावरून आपली मतं मांडतो, मात्र समाजात तेढ निर्माण होईल असं वक्तव्य टाळावीत अशी त्यांनी संयमाची आणि विवेकाची भूमिका मांडली. आपल्याला कोणताही समाज किंवा घटक नाराज करायचा नाहीये असंही त्यांनी यावेळी म्हटलंय. नंदुरबार शहरात झालेल्या हाणामारीत गंभीर जखमी झालेल्या जयेश भील या युवकाचा सुरत इथे उपचारादरम्यान मृत्यू झालाय. तर या घटनेनंतर शहरात तणावाचे वातावरण निर्माण झालं असून खबरदारी म्हणून व्यापाऱ्यांनी दुकानं बंद ठेवली आहेत. 16 सप्टेंबर रोजी सायंकाळी झालेल्या वादाचं रूपांतर हाणामारीत होऊन जयेश भील याच्यावर चाकूने प्राणघातक हल्ला करण्यात आला होता. या प्रकरणी 2 आरोपींवर उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहरात सध्या तणावपूर्ण शांतता असून पोलिसांनी ठिकठिकाणी कडेकोट बंदोबस्त देखील ठेवलाय. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर गुरुवारी वसई परिसरात एक अत्यंत हृदयद्रावक घटना घडली आहे. पेल्हार भागात राहणारा 2 वर्षाचा रियान शेख हा चौथ्या मजल्यावरून खाली पडून गंभीर जखमी झाला. रियानला तातडीने रुग्णवाहिकेतून मुंबईतील रुग्णालयात नेत असताना महामार्गावरील प्रचंड वाहतूक कोंडीत रुग्णवाहिका तब्बल 5 तास अडकून पडली. या विलंबामुळे रियानचा अमूल्य जीव वाचवता आला नाहीये. या प्रकारामुळे परिसरात तीव्र संताप व्यक्त करण्यात येतोय. नागरिकांनी महामार्गावरील वाहतूक नियोजनातील त्रुटी, देखभाल आणि दुरुस्तीतील अक्षम्य हलगर्जीपणा आणि आपत्कालीन रुग्णवाहिकांना दिले जाणारे कमी प्राधान्य यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत प्रशासनाच्या निष्क्रियतेवर संताप व्यक्त केलाय. माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ वसई विरार जिल्हा यांच्या वतीने भ्रष्टाचार विरोधात प्रतिकात्मक तिरडी यात्रा आंदोलन करण्यात आलंय. यावेळी वसई विरार महानगरपालिका अंतर्गत भ्रष्टाचारी अधिकारी पदाधिकारी यांच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या.
आज आपण इथे विरारला आहोत आणि माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ विरार शहर जिल्हा यांच्या कमिटीच्या वतीने इथे एक आंदोलन करण्यात आलेलं आहे महानगरपालिकेच्या विरोधात. आज आपण जाणून घेऊया या आंदोलनाचं त्यांचं काय त्यांचं म्हणणं आहे आणि काय विशेष त्यांच्या मागण्या आहेत, आपण जाणून घेऊया. साहेब, आम्हाला सांगा की चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला काय सांगायचं आहे जनतेला आणि काय हा वसई विरार शहर महानगरपालिका जो भ्रष्टाचार विरोधात तुम्ही आज आंदोलन करताय त्याविषयी माहिती काय द्याल?
सांगायचं तात्पर्य असं आहे की वसई विरार शहर महानगरपालिकेचा भ्रष्टाचार मागील अनेक वर्षापासून फोफावलेला आहे. तो आपण पाहतोय की या ठिकाणी आयुक्त असतील, जे तत्कालीन आयुक्त आणि उपसंचालक आहेत ते ईडीच्या याच्यामध्ये कैदीमध्ये आहेतच. असं असताना सुद्धा अनेक ह्या ठिकाणी भ्रष्टाचारात आपण गेले अनेक वर्ष पाहत आहे की ह्या खड्ड्यांच्या बाबतीमध्ये असेल, उद्यानांच्या बाबतीमध्ये असतील किंवा कर्मचाऱ्यांच्या संदर्भातल्या ज्या काही समस्या असतील, निलंबित केलेले कर्मचारी असतील, मग ढेया कर्मचारी असतील किंवा ते स्थायी कर्मचारी असतील, यांना पुन्हा सेवेमध्ये भ्रष्ट मार्गाने ते घेतलं जातं. आणि एकंदरीत ह्या वसई विरार शहर महानगरपालिकेचा जो काय भ्रष्ट कारभार आहे तो अनेक वर्ष ह्या ठिकाणी चाललेला आहे आणि आता त्याची जो म्हणजे एकदम जनता हताश झालेली आहे आणि त्यामुळे अनेक ह्या ठिकाणी लोक आवाज उचलत आहेत, जो त्या परीने प्रयत्न करत आहेत. आम्ही पण ह्या ठिकाणी अनेक म्हणजे आमचे कार्यकर्ते अनेक ठिकाणी माहिती अधिकार टाकून माहिती मागत असतात, परंतु ती माहिती लपवली जाते आणि लफंडाव माहिती अधिकार कायदा टाकला की यांचा लफंडाव चालू होतो. तो लफंडाव यासाठी असतो की माहिती जेणेकरून ती लपवून ठेवायची आणि जे काही सत्य आहे ते उघडकीस आणून न देण्यामागचा त्यांचा मोठा हेतू असतो. आणि त्या हेतूमुळेच आम्ही ह्या ठिकाणी एकंदरीत सांगायचं राहिलं तर हा भ्रष्ट जो कारभार आहे यांचा, हा लपवण्याचा प्रयत्न जो आहे तो वसई विरार शहर महानगरपालिकेतले जे काही सर्व अधिकारी आहेत ते अत्यंत प्रशिक्षण घेऊन आलेले आहेत की आपला भ्रष्टाचार लपवता कसा येईल म्हणून.
वसई विरार महानगरपालिकेच्या जे अधिकारी आहेत त्यांच्यावर यांचा असा आरोप आहे की ते माहितीचा अधिकार जे कार्यकर्ता किंवा जनता आहे त्यांनी जर एखादा माहिती मागितली असेल तर ते न देता ते डालाडाल करतात आणि व्यवस्थित उत्तर देत नाही किंवा जाब देत नाही. तर यानंतर तुम्ही तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
आमचं यानंतर पुढचं पाऊल आहे बघा, जसं ज्याप्रमाणे नेपाळला झालं, संसद भवन झाली ती सर्वसामान्य नागरिकांची जनतेच्या पैशाची होती, परंतु आम्ही ह्या ठिकाणी जर पुढचं पाऊल उचलणार आहोत तर आम्ही असं कुठलंही त्या पार्श्वभूमीवर जे कृत्य आहे ते आम्ही करणार नाही. पण मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू शकतो, वसई विरार शहर सरांना किंवा अधिकाऱ्यांना सांगू शकतो की तशी परिस्थिती निर्माण या ठिकाणी होईल, पण आम्ही असं कुठल्याही प्रकारच्या शासनाची मालमत्तेचं नुकसान होईल असं कृत्य न करता हे जे भ्रष्ट अधिकारी आहेत त्यांच्याकडे जे हायफाय गाड्या आहेत त्या गाड्या नक्कीच आम्ही त्या पालिकेच्या गेटवर जाऊन फोडणार.
महानगरपालिकाचे जे अधिकारी आहेत त्यांना हे आज एक प्रकारे निरोप देत आहेत चॅनलच्या माध्यमातून की तुम्ही जर आम्हाला हवं ते उत्तर नाही मिळालं, तुमच्याकडून उचित योग्य ते उत्तर नाही मिळालं तर आम्ही कदाचित आंदोलन हे तीव्र करू. आपण आणखी इथे काही कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडनं जाणून घेऊया प्रतिक्रिया. तुम्ही आज एवढे वय झालंय, आज या आंदोलनात कसं काय सामील झालं, काय तुमचं म्हणणं आहे?
या वयामध्ये मला ते यावं लागलंय, कारण काय इथे जे सुविधा वगैरे काहीच नाहीये. काय आता पाणी नाही आहे, काय नाही, काय नाही, काय नाही. समजा काय हातपाय धुवायला पाणी पाहिजे काय नको, काहीच नाहीये. तर मेन म्हणजे काय माहिती आहे का, आता आम्हाला केव्हा बोलवेल आणि तेव्हा काय होईल सांगता नाही. मेन म्हणजे काय लाकडं नाही, आता अर्ध वय तर गेलंच आहे आमचं, अर्ध्याहून जास्त गेलंय. केव्हा बोललं आणि केव्हा काय, आणि आम्हाला आमच्या आम्ही जेव्हा येऊ इकडे सांगता नाही लाकडं असतील की नाही, लाकडावर काय नाही इकडे.
वसई विरार महानगरपालिका वैकुंठ स्मशानभूमी या ठिकाणी हा मोर्चा चालू आहे आणि आपण बघताय की वयस्कर गृहस्थ त्यांना ही शाश्वती नाही आहे स्वतःमध्ये की माझा ज्यावेळेस कदाचित ज्यावेळेस मला वेळ येईल तेव्हा त्यांना आयुष्य दो, पण कदाचित ज्यावेळेस माझा वेळ येईल त्यावेळेस मला इथे लाकडी भेटणार आहे की नाही. कारण आजची स्थिती अशी इथे त्या सांगतायत की इथे लाकडाची व्यवस्था नाही आहे, येणाऱ्या जाणाऱ्यांसाठी पाणी हात धुण्यासाठी व्यवस्था नाही आहे. आपण आणखीन जाणून घेऊया तुमचं काय म्हणणं आहे, काय तुमचं आजचा हा जो तुम्ही नोटांचा जो हार घातलेला आहे, काय याच्या मागचं कारण आहे?
आमच्या काळामध्ये एवढंच आहे, माहिती फाउंडेशनच्या हिशोबाने आता ही आमचं तिरडी यात्रा आहे, या तिरडी आंदोलन आहे, हे नुसतं आता आम्ही पोलीस प्रशासनाच्या सहकार्याने आम्ही हा तिरडी न काढता आम्ही पदयात्रा चालत चालत घेतो आहे. पण फ्युचरमध्ये किंवा येत्या काळामध्ये जर या अधिकाऱ्यांनी जर चांगला जनतेला न्याय नाही दिला तर त्या तिरडीवर ह्या अधिकाऱ्यांना झोपवल्याशिवाय आमचं फाउंडेशन राहणार नाही, याची आम्ही दक्षता घेतो आणि खात्री घेतो. या तिरडी यात्रा ही आंदोलन हा पुढच्या टायमाला अतिशय तीव्र गतीने असेल आणि त्या तिरडीवर आम्ही ह्या भ्रष्ट अधिकाऱ्याला झोपवल्याशिवाय राहणार नाही. तिथून ती तिरडी काढून महानगरपालिकेपासून ते ह्या विराटनगरपर्यंत आणून त्या अधिकाऱ्याला झोपण्याशिवाय.
आज इथे तिरडी काढून म्हणजे आंदोलन करण्याचा विचार कार्यकर्त्यांचा होता, पण स्थानिक पोलिसांच्या हस्तक्षेप आणि त्यांच्या मार्गदर्शनावरून आज फक्त हे आंदोलन पायी चालून करणार आहेत.
मराठी सिनेसृष्टीत सध्या दशावतार सिनेमाची जोरदार चर्चा सुरू आहे. बॉक्स ऑफिसवर देखील सिनेमा भरघोस कमाई करतोय. सर्वच शो हाऊसफुल होत असून प्रेक्षकांचा उत्तम प्रतिसाद लाभतोय. सातव्या दिवशी तब्बल 1.20 कोटी रुपयांची कमाई करत सिनेमाने आतापर्यंत 9.25 कोटींचा गल्ला जमवलाय. लवकरच हा सिनेमा 10 कोटींचा टप्पा पार करणार असल्याचा अंदाज वर्तवला जातो. कोल्हापूरच्या प्रसिद्ध करवीर निवासीन अंबाबाई मंदिरात नवरात्रोत्सवासाठी तयारी अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. लाखो भाविकांची गर्दी लक्षात घेता पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीने दर्शन व्यवस्थेसाठी विशेष उपाययोजना केल्यात. भाविकांना कमी वेळेत आणि सुबक पद्धतीने दर्शन मिळावे यासाठी दर्शन रांग व्यवस्थित आखण्यात आली असून नवरात्रोत्सवाच्या काळात दररोज सरासरी 3 ते 4 लाख भाविक दर्शनासाठी येतात. या काळात देवीचा पालखी सोहळा, नगर प्रदक्षिणा, ललित पंचमीला टेंबलाई देवीची भेट तसेच विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. यामुळे मंदिर परिसरात आणि शहरात मोठी गर्दी उसळते. शहरातील वाहतूक व्यवस्थाही सुधारण्यात आली असून कोंडी टाळण्यासाठी पर्यायी मार्ग, रस्त्यांवरील वाहतूक वळणं आणि गर्दीची माहिती तंत्रज्ञानाच्या माध्यमातून वाहतूक पोलिसांना मिळणार आहे. यामुळे भाविकांना अधिक सोयीस्कर आणि सुरक्षित अनुभव मिळणार आहेत. तर आपली बातमी आपला आवाज या बातमीपत्रात आपण इथेच थांबत आहोत. मात्र अशाच बातम्यांसाठी पाहायला विसरू नका Awaaz India Marathi.